तर Life with Antaraमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलेली आहे डोंबिवली वेस्टच्या उमेश नगरच्या मच्छी मार्केटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मच्छी मार्केटमध्ये कोणती कोणती मच्छी आहे आणि त्याचा रेट काय आहे ते पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आणि माझ्या पाठीमागेच आहे ना हा मच्छी मार्केट भरायला सुरुवात होतो आणि तुम्हाला जर इथे यायचं असेल ना तर तुम्ही शेअरिंग ऑटोने सुद्धा इथे येऊ शकतात. तर आता मी सकाळीच आलेली आहे, गर्दी कमी आहे. जेवढ्या लवकर याल तेवढ्या लवकर तुम्हाला मस्तपैकी मच्छी बघता सुद्धा येईल. तर आता आपण बघायला सुरुवात करूया. सकाळची वेळ आहे आणि इथे बघा मच्छीवाले ना मच्छी लावून बसलेले आहेत. हळूहळू यांच्याकडे गर्दी वाढायला सुरुवात होईल. तर यांच्याकडे बघा मुशी आहे, सुरमई, पापलेट आणि रावस. आणि हा कुठला मासा आहे दादा? कटला आहे आणि कोळंबी. तर अशी वेगवेगळ्या प्रकारची इथे ना मच्छी घेऊन आलेली आहेत. मुशी कशी आहे दादा? अडीचशेला दोन. आणि हलवा कसा आहे? सॉरी, हलवा अडीचशे रुपयाला आहे आणि ते पापलेट दोनशेला आहे. तर बघा अशी वेगवेगळी मच्छी आहे यांच्याकडे, बांगडा. तर इथे बघा असे ना लाईनीत असे हे मच्छीवाले बसलेले आहेत. तुम्हाला जी मच्छी पाहिजे ती तुम्ही मच्छी घेऊ शकता. त्यानंतर इथे ह्या शिवल्या आहेत, त्या आता कसे आहेत?
शंभरला एक.
शंभरला आहेत. आणि हा कोणता मासा आहे?
शिंगाला आहे तो.
शिंगाडा. कसा आहे?
तो दीडशेला एक.
दीडशेला एक आहे. तर बघा मस्त अशी लावून ठेवलेली आहे मच्छी. ही सुरमई आहे ना, कुपा मासा आहे. तर इथे हा कुपा मासा आहे, खाडीचा मासा आहे. बांगडे कसे आहेत?
बांगडे दोनशेला पाच आहेत.
बांगडे दोनशेला पाच. आणि हा कोणता मासा आहे?
ते खाडीचे मासे आहेत, काळे मासे.
हे खाडीचे मासे आहेत. आणि हा कोणता मासा आहे?
कापी मासे आहेत, कापी मासे.
कापी मासे. तर हे कापी मासे आहेत. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे मासे इथे ठेवलेले आहेत. हलवा कसा आहे दादा?
हलवा ती सहाशेला जोडी आहे.
हलवा आहे सहाशेला जोडी. तर बघा असे लाईनीत बसलेले आहेत आणि प्रत्येकाकडे ना तुम्हाला वेगवेगळी मच्छी इथे पाहायला मिळेल. आता या ताईंकडे बघा इथे मांदेली आहे, कोळंबी आणि बांगडे. बांगडे कसे ताई? शंभरला पा सहा. आणि ते सुरमई आहे ना, सुरमई शंभरला जोडी. बघा एकदम छोटीशी म को हे छोटीशी सुरमई आहे, म्हणजे त्यांना तेरा पीस पडतात.
तेरा पीस पडतात.
म्हणजे ते कट करून सुद्धा देतील हे दादा. तेरा पीस पडतात, दोन सुरमई येतील तुम्हाला दोनशे रुपयामध्ये. आणि हा कुठला मासा आहे? रो मासा आहे. तर जसं आता आपण कटला बघितला, रो बघितला, खाडीचे मासे बघितले आणि ते हलवा आहे ना हा, तर केवढा मोठा हलवा आहे.
हलवा आहे.
किती रुपयाला आहे?
तो अडीच किलोचा आहे, बाराशेला,
हा अडीच किलोचा बाराशेला.
हजाराला देऊन टाकू.
अरे बापरे. तर बघा ते खेकडे पण आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि खेकडे पण मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे.
जिवंत आहेत, जिवंत आहेत ते.
कसा वाटा आहे हा?
तीनशे रुपये, तीनशेला सात आहे,
तीनशे रुपये वाटा. तीनशेला सहा, सात, तीनशेला सात खेकडे.
सात सात.
तर बघा खेकडे सुद्धा आलेले आहेत आणि त्याच्या कोळंबी, मांदेली हे सर्व ठेवलेलं आहेत.
हा ये बघ, ये.
हां, बघा मच्छी घ्यायला सुरुवात झालेली आहे. सकाळची वेळ आहे आणि मच्छीवाले इथनं मच्छी लावतायत. तर इथे बघा हे शिवले आहेत आणि हे सर्व मच्छी इथे इथनं लावायला सुरुवात केलेली आहे. तर इथे काकांनी बघा मच्छी मस्तपैकी कट करून देत आहेत. कोणती मच्छी कट करते काका? तर सुरमई मच्छी कट करतायत.
कशी सुरमई?
अडीचशेला तीन. छोटी सुरमई आहे. इथे मुशी पण खूप आलेली आहे. बघा असे खचा खच लावले. ताई कसा वाटा आहे? शंभरला. शंभरला किती? चार नाही पाच. शंभरला पाच आहेत. लवकर आली आहे त्यामुळे गर्दी कमी आहे आणि मस्तपैकी मला उमेश नगरचं मच्छी मार्केट आहे ना पहिल्यांदा व्यवस्थित दाखवता येते, कारण का मी रविवारच्या दिवशी आलेली आहे आणि लवकर आली त्यामुळे गर्दी नाही आहे, बरोबर ना? नाहीतर आता थोड्या वेळाने आता गर्दी व्हायला सुरुवात होईल.
बरोबर आहे.
काका कुठली कुठली मच्छी आहे?
दोन्ही मच्छी आहे.
नाही किती रुपयाला?
दोनशे रुपये.
डोमी मच्छी दोनशे रुपयाला.
हे काली मच्छी आहे, दोनशेला वाटा, दीडशेला येणार.
दोनशे.
सुरमई दोनशेला तीन.
सुरमई दोनशेला तीन.
हे दो- हे शंभरला दोन शिपल्या.
अच्छा, तर आता या ताई येथे लावायला सुरुवात केली आहे. आत्ताच आलात का तुम्ही? हा अच्छा. तर कसा वाटा आहे पापलेटचा?
पाचशे, पाचशेला पाच.
पाचशेला पाच पापलेट. हा पाचशेला पाच आहेत, सहा देणार. त्यानंतर इथे तिथे पण बरीच मच्छी आणलेली आहे बघा. सुरमई आहे, हलवा, बांगडे. दादा बांगड्याचा वाटा कसा आहे?
शंभरला चार चार आहेत ताई.
शंभरला चार. वाढवून देणार का?
हो, लावून दे ना ते.
तर बघा शंभरला चार आहे, शंभरला पाच वगैरे देतील तुम्हाला, एक लावून देतील. त्यानंतर इथे कोळंबी आहे. तर तुम्हाला इथे बघा सगळीकडे कोळंबीच कोळंबी पाहायला मिळेल. तर इथे कोळंबी आहे, इथे साफ केलेली कोळंबी आहे. साफ केलेली कोळंबी कशी आहे?
दोनशेला पाव.
दोनशेला पाव. आणि हा इथे वाटा लावला तो कितीचा आहे?
शंभरला, शंभरला वाटा आहे, शंभरला.
इथे शंभरचा वाटा. अच्छा, शंभरचा वाटा लावलेला आहे. त्याकडे इथे खेकडे सुद्धा आहेत. अगं खेकडे कसे आहेत?
पाचशेला आहे, चारशेला येणार.
अच्छा, पाचशेला, चारशेला येणार. आणि किती खेकडे त्याच्यात?
एक डझन किंवा दहा असणार.
अच्छा, बारा, एक डझन किंवा दहा खेकडे असतील. बघा भरपूर मच्छी आहे यांच्याकडे. तर इथे बघा वेगवेगळ्या प्रकारचे जवला आहे, मोदकं आहेत, कोळंबी. पापलेटचा वाटा कसा आहे?
पाचशेला आठ.
पाचशेला आठ. आणि मुशी?
पाचशेची चारशेला जोड.
अच्छा, चारशेला जोडी. आणि ही
सहाशेची पाचशे.
सहाशेची पाचशेला. तर बघा इथे बरीच मच्छी अशी ना लाईनीत, हे लाईन <laughs> हे बघा इथे असे लाईनीत मच्छीवाले बसलेले आहेत आणि बघायला पण खूप मस्त वाटते. सगळ्यांकडे वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहेत. तर बघा या काकांकडे भरपूर मच्छी आहेत आणि ते आहेत ना असे लाईनीत मच्छीवाले बसलेले आहेत. तर या काकी बसलेले सर्व आले पाहिजे, म्हणजे त्यांना पण खूप मस्त वाटते व्हिडिओ काढलं तर मजा येते ना बच्चा बघायला.
बघायला मजा येईल ना.
तर बघा यांना पण बघायला खूप मस्त वाटतंय. आणि मेन म्हणजे आज लवकर आले त्यामुळे गर्दी नाही आहे आणि तुम्हाला पण बोलायला भेटते सर्वांना, बरोबर ना? नाही तर भरपूर गर्दी असेल तर बोलायला भेटत नाही. तर बघा यांच्याकडे पण मोदकं आहे. ताई कसा आहे वाटा मोदकाचा? शंभर. कोळंबी, पापलेट, पाचशे. आणि साफ केलेली कोळंबी दोनशे रुपयाला. बघा, तर शंभर दोनशे आणि वेगवेगळ्या शंभर दोनशे अशी वेगवेगळा वाटा असा लावलेले आहेत.
आमच्याकडे खूप स्वस्त बाजार आहे.
हा ना. आणि हे कसे आहेत? शिवल्या कशा आहेत?
शंभरला एक
शंभरला एक.
जुडा.
ओके. आणि ह्या कुठल्या खाडीची आहेत का?
नाही, ही तारली.
तारली कशी आहे?
दोनशेला वाटा.
दोनशेला वाटा. आणि पापलेट?
पाचशेला. शंभर.
बांगडे आहेत ना?
हा.
बांगडे शंभरला आहेत. तर बघा, यांच्याकडे बरीच मच्छी आहे. तर असे लाईनीत बसलेले आहेत आणि प्रत्येकाकडे शिवल्या, रावस, पापलेट, छोटे पापलेट, तर अशी मच्छी तुम्हाला बघायला मिळेल.
हे रावस घ्या.
तर इथे आजींकडे बघूया काय काय मच्छी, काय काय मच्छी आहे. बांगडे आहेत. हा कोणता मासा आहे? अच्छा, हा थोडासा वेगळा मासा इथे बघायला मिळालाय. कोळंबीचा वाटा लावलेला आहे. त्यानंतर इथे मोदकं, जवला. तर इथेच ना असे बघा वाटे लावून ठेवलेले आहे. तुम्हाला जिथे व्यवस्थित वाटेल ना तिथे तुम्ही ही मच्छी घेऊ शकता. तर बघा, इथे असे हे लाईनीत मच्छीवाले बसलेले आहेत आणि प्रत्येकाकडे ना वेगवेगळी मच्छी आहे. तर इथे बघा, ही कोळंबी साफ करून ठेवलेली. कसा वाटा आहे कोळंबीचा? दोनशेला वाटा आहे. त्यानंतर शिवले पण आहेत. काका साईला कमी करून सुद्धा देतील. <laughs> तर आणि पण पापलेट आहे. कोळंबी कसा वाटा आहे? पाचशेला वाटा आहे. आणि मोदकं शंभर रुपये. तर बघा, असे वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहेत ना हे घेऊन बसलेले आहेत. आणि जर तुम्हाला इथे कालवं सुद्धा आहेत आणि इथे साफ केलेले आहेत. हे किती रुपयाला? शंभरला. <laughs> तर खेकडे कसे आहेत ताई? तर किती खेकडे असतील? बारा खेकडे आहेत. बघा, चारशेला बारा खेकडे आहेत. आणि इथे पण तुम्हाला इथनं बऱ्याच प्रकारची मच्छी इथे पाहायला मिळेल. इथे हलवा आहे, मुशी, पापलेट. त्यानंतर ही कोणती मच्छी आहे? कापी. तर बघा, कापी मच्छी सुद्धा आहे. तर असे हे लाईनीत मच्छीवाले बसलेले आहेत. तर आता सगळ्यांकडे ना भरपूर मच्छी आहेत. बघा, या दादांकडे पण भरपूर मच्छी आहे. आणि आता मच्छी घेण्यासाठी पण हळूहळू गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि प्रत्येकाचे शेड आहे, त्या शेडमध्ये ही लोक आहेत ना मच्छी घेऊन बसलेले आहेत. तर आता आपण असंच पुढे जाऊया हळूहळू. शिंपल्या आणि इथनं खेकडे वगैरे भरपूर आणलेले आहेत. हाय, ही आहे आमची छोटी मच्छीवाली है ना सुप्रिया? तर इथे बघा, यांच्याकडे पण भरपूर मच्छी आहे. हलवा आहे, पापलेट, सुरमई. आणि खेकडे कसे आहेत?
खेकडे तीनशेला, चारशेचे आहेत तीनशे, पाचशे जोडी चारशेला,
खेकडे तीनशेला आहेत. त्यानंतर हलवा कसा आहे? पाचशेची चारशेला. आणि सुरमई?
दोनशेला एक.
सुरमई आहे दोनशेला एक. तर बरीच मच्छी इथे बघा अशी लावून ठेवलेली आहे.
तर बघा इथे असे ना बरेच असे भरपूर मच्छीवाले बसले आहेत. प्रत्येकाकडे तुम्हाला पापलेट, मुशी, त्यानंतर सुरमई ही मच्छी पाहायला मिळेल. प्रत्येकाकडे ना तुम्हाला अशी वेगवेगळी मच्छी पाहायला मिळेल. आता ह्या ताईकडे बघा खाडीचे मासे आहेत, काही जणांकडे कोळंबी आहे, त्यानंतर हलवा. तर अशा ह्या ताई इथे बसलेल्या असतात. तर चला आता आपण असंच पुढे जाऊया आणि बघूया काय काय मच्छी आहे. तर मच्छी बघा मी लवकर आलेली आहे, त्यामुळे आत्ताच मच्छी आहे ना लावायला सुरुवात केलेली आहे. काही जणांनी वाटे लावलेले आहेत आणि काही जणांकडे मच्छी आता लावायला सुरुवात केलेली आहे. दादा कसा वाटा आहे हा?
शंभर रुपये.
शंभर रुपये. आणि हा?
तो तो पण शंभर, दोनशे तीन.
अच्छा. आणि पापलेट कसे?
पापलेट दोनशे रुपये.
पापलेट दोनशे रुपये. का बांगडे भरपूर आहेत. ताई कसे आहेत बांगडे?
दोनशेला चार ताज्याचे
दोनशेला चार बांगडे आहेत. तर अच्छा, तर बघा एकदम ताजे बांगडे आहेत, दोनशेला चार आहेत.
ताज्याचे आहेत, बर्फाचे नाही आहे.
तर असे भरपूर अशी तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारची मच्छी पाहायला मिळेल.
बोला.
तर इथे तर बघा इथे हे जिवंत, इथे बघा हे जिवंत मासे आहेत.
आपल्या तीनशेला चार आहे. हा हलवा आठशेला आहे. हलवा साडेसातशेला
आणि इथे बघा ह्या दादांनी आहेत ना खूप मस्त असे मासे असे एकदम अरेंज करून ठेवलेले आहेत, बघायला पण खूप छान वाटतात. कसा वाटाय का कोळंबी?
कोलंबी दोनशेला आहे.
आणि पापलेट?
पापलेट तीनशेला आहे. हलवा आठशेला आहे. बांगडा दोनशेला आहे.
हलवा हल हलवा आठशेला. आणि बांगडा किती आहेत बांगडे?
दोनशेला आहे. बांगडे सहा आहे.
बांगडे सहा लावून देणार का?
हा एक लावून देणार.
अच्छा, तर दोनशेला सात मिळतील, सहा लावलेत सात. आणि मस्त असे लावून पण खूप मस्त लावलेत, त्यामुळे बघायला पण खूप छान वाटतायत.
बोला. हलवा आठशेला आहे.
तर बघा हे लास्टपर्यंत आहे ना हे मच्छीचं मार्केट आहे. तर इथे या ताई बसलेल्या आहेत, या ताईंकडे पण भरपूर मच्छी आहे. तर तुम्हाला साफ केलेली कालवं पाहिजे असतील तर ती सुद्धा मिळतील. कशी आहे ताई?
पन्नासला एक, शंभरला तीन.
पन्नासला एक, शंभरला तीन. तर अशी बरीच मच्छी आहेत ना प्रत्येकजण घेऊन बसलेले असतात. पुढे आल्यानंतर आहेत तर तुम्हाला खेकडे पाहिजे असतील तर खेकडे सुद्धा मिळतील. तर इथे बघा खेकडे घेऊन बसलेले आहेत. काही जण पाट्यांमध्ये, काही खेकडे पाट्यांमध्ये आहेत, तर काही असे जाळ्यांमध्ये आहेत. आणि हे समुद्राचे खेकडे आहेत आणि प्रत्येकाचा रेट जो आहे ना तो वेगवेगळा आहे. ऐंशी रुपये डझन हे खेकडे आहेत. तर बघा मार्केटमध्ये आता खेकडे यायला सुरुवात झालेली आहे. तर हे लांबपर्यंत मार्केट असतात आणि या मार्केटमध्ये ना हे सर्व असे मच्छीवाले बसलेले असतात. तर इथे बघा केवढे मोठे खेकडे, किती रुपये?
सहाशे.
सहाशे रुपये. किती येते? सहा. सहाशेला सहा खेकडे आहेत. आणि इथे ही गावठी को हे आहे ना कोळंबी?
हा, या कमी करून देईन ते.
अच्छा, हे गावठी कोळंबी आहे. या दादांकडे पण बघा खेकडे घेऊन बसलेले आहेत. तर कसे आहेत काका खेकडे, कसे आहेत दादा? सहाशे रुपयाला. आणि हे छोटेवाले?
तीनशे रुपये.
आणि हे मोठे हे शंभर रुपये.
शंभर रुपये.
या दादांकडे बघा भरपूर खेकडे आहेत.
त्यांमध्ये टपमध्ये असे खेकडे घेऊन आलेले आहेत आणि इथे पण एक खेकडे आहेत. तर बघा हे लहान मोठे सर्व प्रकारचे खेकडे आहेत. कसे आहेत खेकडे? तर बघा केवढा मोठा खेकडा आहे.
हे बघा, हे लावले सगळे, इथे सगळ्यात मोठी साईज आहे.
सर्वात मोठी साईज आहे का?
सगळ्या लास्टला साईज हे आहेत, हे बघा.
अच्छा, ही किती रुपये?
हे सांगायला पंधराशे पंधराशे रुपये आहेत. द्यायला कमी होणार त्याच्यात, म्हणजे बोला गिऱ्हाईक जर पुढं बोलत असेल व्यवस्थित तर कमी होणार.
अच्छा, हा म्हणजे सांगताना पंधराशे रुपये, आपण बार्गेनिंग करायची.
हा, मार्जिनिंग.
<laughs> आपण जेवढा कमी रेट करणार त्याप्रमाणे ते लोक ठरवतील. तर बघा सांगताना तुम्हाला,
मॅडम, आपल्या इकडे कमीच रेट, सर्वांपेक्षा कमी रेट.
अच्छा, तर इथे सांगताना तुम्हाला जास्त सांगतील, पण इथे या दादांकडे आल्यानंतर तुम्ही बार्गेनिंग करा, ते नक्कीच कमी करतील. तर लहान मोठ्या अशा सर्व साईजमध्ये यांच्याकडे खेकडे आहेत. तर बघा हे लास्टपर्यंत इथे आहेत ना हे खेकडे घेऊन बसलेले आहेत. काही जणांकडे खेकडे, मच्छी, गावठी मच्छी तर ही घेऊन बसले. या दादांकडे पण बघू कुठली मच्छी आहे, गावठी आहे काही? ही काय मोदके आहेत?
नाही नाही, मरोला बोलतात त्याला.
मरोला. आणि ही ही छोटी कोळंबी आहे.
ही छोटी कोलंबी आहे.
तर बघा अशी ही कसा वाटा आहे?
पन्नास पन्नास.
पन्नास रुपयाने. हा पण पन्नास रुपये. बघा ही खाडीची मच्छी बोलतात ना?
हा खाडीतले.
हा, खाडीची मच्छी आहे. पन्नास पन्नास रुपयाला वाटा लावलेला आहे. हम्म. हळूहळू आहे ना मच्छी घेण्यासाठी गर्दी सुद्धा झालेली आहे. तर ही बघा इथे गर्दी आहे, पूर्ण भरलेलं आहे खेकडे घेण्यासाठी. पावसाळा सुरू झाला की सगळी जण खेकडे खायला सुरुवात करतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उमेश नगरच्या मच्छी मार्केटमध्ये कोणती कोणती मच्छी आहे आणि त्याचा रेट काय आहे तो पण सांगितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.